नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
राज्यात लवकरच विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी निवडणूक आयोगाचे अधिकारी आजपासून महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान निवडणूक आयोगाचे अधिकारी राजकीय पक्षासोबत बैठक सुद्धा घेणार आहेत. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांचा हा दौरा आजपासून 28 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. या दरम्यान निवडणूक अधिकारी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेणार असून राज्यातील पोलीस अधिकारी व सनदी अधिकाऱ्यांसोबत सुद्धा बैठक घेणार आहेत. आज निवडणूक आयोगाचे पथक मुंबईला दाखल होणार आहे. 27 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता सर्व राजकीय पक्षांसोबत त्यांची बैठक होणार आहे. दुपारी 1 वाजता सीओ, नोडल अधिकारी सोबत यांची बैठक होणार. दुपारी 3 वाजता निमलष्करी दलाचे अधिकारी, इन्कम टॅक्स विभाग, गुप्तचर यंत्रणा, सीबीआय, ईडी अधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक घेण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक यांच्यासह प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणेतील अधिकाऱ्यांशी कायदा आणि सुव्यवस्थेवर बैठक होणार आहे. 28 सप्टेंबरला सकाळी 9:30 वाजता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची बैठक सुद्धा घेण्यात येणार आहे. दुपारी 4 वाजता निवडणूक आयोगाचे अधिकारी पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. निवडणूक अधिकारी रात्री उशिरा मुंबईहून दिल्लीकडे रवाना होतील. निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर राज्यातील सर्व यंत्रणा विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागायला सुरुवात करतील. निवडणूक आयोगाचे अधिकारी सर्व अहवाल दिल्लीत मुख्य निवडणूक आयुक्ताकडे सुपूर्द करतील. तसेच महाराष्ट्रात ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.